म्हाळुंगे MIDC police स्टेशनच्या हद्दीत दिनांक 12 एप्रिल रोजी पहाटे जमादार वस्ती निघोजे येथून अमर रामदास येलवंडे यांच्या राहत्या घराच्या पार्किंगमधून कोणीतरी अज्ञात इसमाने त्यांचा महिंद्रा कंपनीचा ट्रॅक्टर चोरी केल्याची तक्रार येलवंडे यांनी म्हाळुंगे MIDC police स्टेशनमध्ये केली होती. सदरचा गुन्हा घडताच तपास पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन आजूबाजूच्या परिसरातील CCTV कॅमेऱ्याचे फुटेज बारकाईने पाहणी केली असता त्या आधारे सदरचा गुन्हा आरोपी नामे अनिकेत उद्धव कडलग, वय 28, राहणार संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यांनी केले असल्याचे निष्पन्न झाले. आरोपी याला संगमनेर येथून ताब्यात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता त्याने सदरचा ट्रॅक्टर चोरी केले असल्याची कबुली दिली. तसेच त्याच्याकडे अधिक तपास केला असता त्याने जाधववाडी चिखली येथून आणखीन एक पिकअप चोरी केले असल्याचे सांगितले. आरोपी याच्याकडून गुन्ह्यामध्ये चोरी केलेले ट्रॅक्टर व जाधववाडी चिखली येथून चोरलेला महिंद्रा कंपनीचा बुलेरो पिकअप असा एकूण 17 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे व दोन गुन्हे उघडकीस आणण्यात आले आहे. सदरची कारवाई पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, अपर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त परिमंडल 3 शिवाजी पवार, सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र सिंह गौर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली म्हाळुंगे MIDC police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन गीते, पोलीस निरीक्षक गुन्हे प्रवीण कांबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्याण घाडगे, सहाय्यक पोलीस फौजदार राजू जाधव, राजेंद्र कोणकेरी, पोलीस हवालदार अमोल बोराटे, युवराज बिराजदार, विठ्ठल वाडेकर, तानाजी गाडे, किशोर सांगळे, police Naik Santosh Kale, police constable Shivaji Lokhande, Mangesh Kadam, Rajendra Khedkar, Santosh Waikar, Ganesh Gaikwad, Amol Pote, Rajesh Giri व शरद खैरे यांनी केली आहे.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.